नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपले शरीर जर कमजोर झाले असेल तर या कमजोर शरीरापासून बलाढ्य शरीर करून देणारा तसेच पुरुषांना पुरुषत्व वाढवून देणारा असा घरगुती आणि नॅचरल उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे, ज्यामुळे शरीरात उत्साह व एनर्जीचा समावेश तर होणारच आहे, परंतु ज्या गुप्त समस्या असतील त्या समस्या देखील यामुळे निघून जातील. तसेच पुरुषांप्रमाणेच महिलांना देखील याचा पूर्णपणे फायदा होतो. महिलांच्या देखील मासिक पाळीच्या समस्या असो किंवा कोणालाही न सांगता येणारा अशा काही समस्या असो, यामुळे सहजतेने निघून जातात. मग यामुळे शरीराचा जो थकवा आहे हा देखील मिटून जातो. शरीरात उत्साह व एनर्जी दिवसभर टिकून राहते. तर यासाठी लसूण घेऊन फक्त 2 लसूण पाकळ्या याप्रमाणे सोलून चिरून घ्यायच्या आहेत आणि याप्रमाणे एक पात्र घेऊन यात अगदी 1 चमचा भरून साजूक तुपाची धार धरायची आहे व हे जे लसूण आपण घेतले आहे हे लसूण यामध्ये टाका व मंद आचेवर हे छान गरम करून घ्यायचे आहे. हे करताना मंद आचेवरच करा आणि लसूणमध्ये vitamin A, vitamin B, vitamin C, selenium, calcium व मॅग्नीज ही पोषक तत्व तर आहेच, परंतु लसूण हा अँटीफंगल, अँटीव्हायरल व अँटीऑक्सिडंट म्हणून देखील ओळखला जातो आणि म्हणूनच हा लसूण आपल्या शरीराकरता अत्यंत उपयुक्त ठरतो. तर याप्रमाणे हे तयार झाले की हे एका पात्रामध्ये काढून घ्या. आणि तयार झालेले मिश्रण ज्या व्यक्तींना या समस्या आहे किंवा महिलांना देखील असतील, पुरुषांना देखील असतील, तर अशा महिलांनी व पुरुषांनी सकाळी सकाळी याप्रमाणे हे तयार करून उपाशीपोटी हे नॉर्मल गरम असताना आपल्या लाळेबरोबर मिक्स होईल याप्रमाणे चावून चावून खायचे आहे आणि यानंतर 1 ग्लास भरून कोमट पाणी प्यायचे आहे. असे फक्त 7 दिवस करा. 7 दिवसात बघा तुम्हाला किती फायदा जाणवेल. तुम्ही स्वतःहून मला कमेंट करून म्हणाल की मॅडम काय उपाय दाखवला, या उपायाने तर आमचा प्रॉब्लेमच सॉल्व्ह झाला, काही इफेक्टिव्ह परिणाम आम्हाला यापासून मिळाला आहे. आणि पुढे देखील तुम्ही हा उपाय करू शकता, यापासून कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होणार नाही, तर फायदा पूर्णपणे होणार आहे. तर मग व्हिडिओ तर आपल्याला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.